नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत पावन भिक्षा. समर्थ रामदास हे श्रीरामाला समर्थ म्हणत, स्वतःला रामदास म्हणून घेत. या रामाच्या ओढीने त्यांनी सर्व संग परित्याग केला व पंचवटीत राहून तपश्चरण केले. या रामाला या जय जय रघुवीर समर्थाने जे मागितले ते पावन भिक्षा या नावाने प्रसिद्धी झाले. विनोबा भावे हे समर्थ रामदासांना आपला आदर्श मानत. रामदासांप्रमाणे आपणही साधना करावी, राष्ट्रसेवा करावी असे विनोबाजींना अगदी बालपणापासून वाटत असे. त्यांनी समर्थांची ही पावन भिक्षा आपल्या समर्थांची भजने या पुस्तकात दिली आहे. पावन भिक्षा दे रे राम, दीन दयाळा दे रे राम, दास म्हणे रे गुणधामा, उत्तम गुणमज दे रे राम. श्रीरामाला गुणधामा म्हणून हाक मारणाऱ्या समर्थांनी कोणत्या उत्तम गुणांची भिक्षा मागितली? कोमल वाणी दे रे राम, विमल करणी दे रे राम, विद्या वैभव अर्थारोहण प्रसंग ओळख अंतरपारख जनसुखकारक दे रे राम, सज्जन संगती बहुजन मैत्री अभेद्य व्यक्ती दे रे राम, रसाळ मुद्रा दे रे राम, शब्द मनोहर दे रे राम. समर्थांची ही समग्र प्रार्थना मुळातून वाचावी व भरल्या घरात पालकांनी मुलांसह मोठ्याने म्हणावी अशी आहे. आपल्या शाळातून नव्याने सुरू केलेल्या मूल्य शिक्षणात त्यामुळे मोलाची भर पडेल. मुलांची वाणी कोमल असावी, करणी विमल असावी, त्यांनी विद्या वैभवाचा ध्यास घ्यावा, सज्जनांच्या संगतीत राहावे, समाजावर प्रेम करावे, अंतर्यामी अभेद भावना बाळगावी, प्रसंग ओळखून वागावे, लोकांचे मनोगत विचारात घ्यावे, त्यांचे अंतरंग पारखून पावले टाकावीत, आपले वागणे बोलणे लोकांना खुपू नये, ते जनसुखकारक असावे अशी दक्षता घ्यावी. समर्थांनी देवाचे दास्य पत्करले. देवाने दासाला जीवनाचा बोध घडवला, तो दासबोध झाला. बाळांनाही कळावा एवढा बाळबोध झाला. रामदासांनी 12 वर्षे तपश्चरण केले, 12 वर्षे देशाटन केले, 36 वर्षे प्रबोधन केले. मुलाच्या चालीने चालावे, मुलाच्या मनोगते बोलावे, तैसे जनास शिकवावे हळूहळू, ही त्यांची पद्धती होती. रघुरायाचा वर पावलो सत्वर, जनाचा उद्धार करावया हा त्यांचा मार्ग होता. आपण अशी जे जे ठावे ते ते सकळांस शिकवावे हा त्यांचा आग्रह होता. या आग्रही लोकशिक्षकाने देवाच्या दारी मागितलेली भिक्षा सर्वांनाच पावन करणारी आहे, म्हणून तर तिला म्हटले जाते पावन भिक्षा. धन्यवाद.